हॅलो, नमस्कार.
हा, नमस्कार.
कुठून बोलत आहे?
मी जोगेश्वरी ईस्टमधून, सर्वोदय नगरमधून बोलतोय.
जोगेश्वरी ईस्ट. आणि कोण होतं लग्नाचं?
माझा भाचा आहे, बहिणीचा मुलगा.
हां. हां हां, तुमचा भाचा, ओके. ठीक आहे, चालेल. आणि त्याचे आईवडील नाही आहेत?
नाही, वडील वारले.
हं.
वडील वारले, 8-10 वर्ष झाली, जास्तच झाली.
हां हां हां, आई आहे.
आता एक बहीण आहे आणि आई आहे.
बहीण आणि आई आहे, बरं. आणि हे जोगेश्वरीला राहतात?
हो.
बरं, ठीक आहे. आणि जोगेश्वरीला राहण्याची व्यवस्था काय आहे?
राहण्याची चांगला मोठा रूम आहे. काय झालं, त्यांचा अगोदरचा रूम आहे तो लहान होता.
हां हां.
मग तो रूम तसाच ठेवला आहे मी. आणि माझे इथे दोन रूम आहेत ना, मोठे आहेत रूम.
हां हां.
तर एक रूम त्यांना दिला, ते ते माझ्याजवळच राहतात.
हां हां हां. हं, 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 हं.
पण माझा वेगळा रूम आहे, त्यांचा वेगळा आहे. हा.
बरं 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 बरं. ठीक आहे, चालेल. म्हणजे तुम्ही बाजूबाजूला राहता का?
बाजूबाजूला राहतो.
हं, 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 हं. ठीक आहे. बरं, हा मुलगा 1900 कितीमधला आहे?
88चा आहे.
88चा. आणि
3/9/88.
1/9/88. बरं. आणि काय शिक्षण झालं याचं?
12वी झालेलं आहे.
आणि काम काय करतो?
कामाला होली स्पिरिट हॉस्पिटल आहे, OT assistant म्हणून आहे.
हं. हां.
त्यांचं बायपास डिपार्टमेंट आहे, त्या बायपास डिपार्टमेंटमध्ये असतो.
Okay okay okay. ठीक आहे, ठीक आहे. बरं, जात कुठली म्हटलात?
यात मराठा आहे.
मराठा. चालेल.
आपल्याला कोकणात कोणतंही स्थळ चालेल ना.
हां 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 हां. कोकणात कुठे तुम्ही?
जातीची अशी अट नाही. कुडाळचे.
कुडाळ. कुडाळ म्हणजे सिंधुदुर्ग.
हो, सिंधुदुर्ग.
बरं, ठीक आहे, चालेल. आणि तुम्ही मामा बोलताय ना?
मी मामा, मी प्रॉपर मी मालवणचा आहे.
होय काय? हां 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 हां.
आणि तिला कुडाळला दिली होती.
हां हां हां.
पण कालांतराने तिचे मिस्टर वारले, त्यामुळे त्यांचं बहुतेक मीच बघतो.
हां. ते मिस्टर जोगेश्वरीला होते का?
ते नाही, वसईला होते ना पहिले राहायला.
हां, वसईला राहायला होते. बरं बरं.
हा.
आणि ते काय काम करायचे म्हणजे वडील मुलाचे?
ते केमिकल मध्ये होते कामाला. ते केमिकलमुळे तर आता त्रास होतो ना केमिकलमध्ये, शेवटी लाईफ नसते.
हं, हं, हं. बरं बरं.
पण तसंच झालं ते शेवटी, मग त्यांना डायबिटीज झाला, मग त्यात ते एक्सपायर झाले.
बरं. आता आणि कुडाळचं घर आहे ते कसं आहे?
कुडाळला समजा नाहीच समजा ना, काय आम्ही जातच नाही ना.
होय काय? हां हां. म्हणजे तुम्ही ती मुंबईलाच राहता मग?
मुंबईलाच प्रॉपर.
बरं बरं बरं. ठीक आहे, ठीक आहे.
मुलगा निर्व्यसनी आहे.
आता हां, मुलाला बहीण आहे ना एक?
आणि बहीण आहे एक. हा.
हं, आई आणि बहीण. ओके. बहिणीचं लग्न झालं नाही?
हा. नाही, बहिणीचं लग्न झालं नाही, कारण का ते तिला ब्रेन ट्युमर झाला होता ना.
हां.
मग आम्ही काय केलं, कोणाला लपवत नाही, सांगतो आम्ही अगोदर.
हां हां हां. बरोबर. बरोबर बरं बरं बरं.
हो ना.
हं, हं.
आता एक एक स्थळ एकदम मोठ्यात मोठं स्थळ आलं होतं, चांगलं BMC मध्ये कामाला, 50-60 पगार.
हं.
तर मी म्हटलं एवढं सगळं काय चांगलं असताना तू या मुलीशी कसं काय लग्न करतो की नाही.
हं, हं. बरं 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 बरं.
कारण आपण आपल्या व्यंग अगोदर सांगतो ना, कारण काय झालं, तिने कसं बसं त्यानंतर ग्रॅज्युएशन केलं, तर ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन झालं.
बरोबर. हां.
डॉक्टरनी सांगितलं होतं की हिला अभ्यास किंवा डोक्यावर ताण पडेल असं काही करायला द्यायचं नाही.
खरं आहे, खरं आहे.
तर ते सांगितल्यामुळे काय झालं, तरी तिने ग्रॅज्युएशन केलं आणि त्यातून ती वाचली आणि आहे ती.
हां, हां.
हा.
हं, हं. आता ती स्वतःचं स्वतः करते की?
सगळं सगळं स्वतः, सगळं स्वतःच स्वतः करते.
ओके. हां.
त्यात काय प्रॉब्लेम नाही.
हां, हां, हां.
कामकाज सगळं, जेवण खावण सगळं स्वतः करते, कपडे धुण्या बिण्यापासून सगळं.
होय का?
हा.
हां, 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 हां.
पण आम्ही काय आता एखाद्या स्थळ तर आम्ही अगोदरच सांगतो, बाबा असं असं झालेलं आहे म्हणून ना, कारण का नंतर कोणाला फसवून ते बरोबर नाही.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. हो. बरोबर, बरोबर. खरं आहे ते. हो. ठीक आहे.
हा, असं आहे.
1900 किती म्हटलात मुलाचं जन्मतारीख?
88 88.
88च आहे. बरं. ठीक आहे, चालेल. आणि ओके, ठीक आहे, चालेल. ठीक आहे. मुलाची मामा बोलत आहे.
हा.
ठीक आहे.
मी मामा बोलतो आणि मी मुलाचा नंबर यासाठी नाही देत, कारण तो ड्युटीवर गेला की त्याचा फोन घेतात का, कारण ते बायपास डिपार्टमेंट आहे ना म्हणून.
खरं आहे, खरं आहे. हो, ती त्याला हं, हं, हं.
आणि सुटल्यावर येताना त्याने आपापला फोन घेऊन घरी यायचं असं आहे.
बरं, बरोबर, बरोबर. हां, तुमचा संपर्क क्रमांक सांगा जरा.
9819
9819
8000
8000
75
75
आणि 9819
oblique 6 oblique 76.
oblique 76. हा, बरोबर.
Okay, okay, okay. ठीक आहे, ठीक आहे.
हा
मी मुलींनो एक लक्षात घ्या, हा जो नंबर सांगितला त्याला लास्टला 76 जोडलं की दुसरा नंबर होणार.
हा.
म्हणजे हां, म्हणजे सेम, बाकी सगळं सेम आहे, म्हणजे 10 अंक सेम आहेत, फक्त शेवटला 6 आहे, एवढं लक्षात ठेवा.
हो हो, 6 जोडले की फक्त. हा, सेम सेम, 75 आणि 76.
6 बदललं की दुसरा नंबर झाला. हं? तर हे लक्षात घ्या.
हो हो हो.
आणि मुलींनो एक लक्षात घ्या, वेल सेटल पार्टी आहे ही, कुडाळमधले आहेत ते, सिंधुदुर्गातले, आणि मुंबईला राहतात जोगेश्वरीला.
हा,
सगळं व्यवस्थित आहे. मुलाला जॉब पण चांगला आहे. पगार किती आहे त्याला आता?
27 आहे.
27.
हा, आता त्याचा वाढेल पुढे, जसं ग्रेड नुसार वाढते ना तसं त्याचं वाढ
हां, 27. हां. हो, होय ना. हां, ठीक आहे. मुलाची आई आणि मुलगा आणि बहीण, हां, हे तिघंजण राहतात.
आहे. हा, आहे.
ज्या मुलीला केअरफुल मुलगी पाहिजे आपल्याला, म्हणजे जिला म्हणजे घरातल्यांची काळजी आहे अशी मुलगी पाहिजे.
हो. हा.
कारण स्वतंत्र कुटुंबातली नसली तरी चालेल, एकत्र कुटुंबात वावरणारी अशी मुलगी असेल तर ती अजून छान म्हणजे चांगला संसार करू शकते.
हा.
कारण इथे हां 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 हां.
कामाला असली तरी चालेल, चांगलं आहे. हा, तेवढाच त्यांच्या संसारात हातभार होईल ना त्यांना.
बरोबर, बरोबर, बरोबर.
हम्म.
बरोबर. ठीक आहे, चालेल. मुलींनो लक्ष द्या इथे. जॉब करणारी असेल तरी चालेल, तेवढं म्हणजे तेवढा हातभार लागेल असं ते मामा बोलले मुलाचे. आणि एक मुलाला बहीण आहे, ती बहिणीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी सांगितलं आहे. मग त्या बहिणीला सांभाळून घेणारी एकत्र कुटुंबातली मुलगी असेल, जिच्यावर चांगले संस्कार झालेत, जिला म्हणजे कुटुंबातील काळजी असते, अशी मुलगी आपल्याला शोधून काढायची आहे. अशा मुलीनेच आपल्याला म्हणजे त्या मुलाला कॉल करायचा आहे, मामांजवळ कॉल करायचा. तर अशी मुलगी आपल्याला पाहिजे, केअरफुल. नाहीतर बऱ्याच मुली स्वतंत्र कुटुंबात, आता प्रत्येकाला स्वतंत्र कुटुंब पाहिजे असतं किंवा म्हणजे आपण दोघं एकत्र राहायचं आणि आईवडिलांना वाऱ्यावर सोडायचं, असे असे पण बरेच प्रकार असतात. तर तो प्रकारवाले नको आहे आपल्याला. तर त्यामुळे कसं अशा ठिकाणी हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे की जेणेकरून त्या मुलाला योग्य म्हणजे जी जोडीदारी आहे ती योग्य मिळावी, या दृष्टिकोनातून आम्ही हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि मित्रांनो, आम्ही खरेखुरे व्हिडिओ टाकतो आहे, मुलीनो खरेखुरे व्हिडिओ टाकतो आहे हे लक्षात घ्या. कारण बऱ्याच ठिकाणी विवाहाच्या नावावरती 2 नंबरचे धंदे चालले आहेत, बऱ्यापैकी फसवणूक चालली आहे. त्यामुळे आम्ही जे व्हिडिओ टाकतो आहे त्यामध्ये मी एकतर लाईव्ह असतो, नाहीतर माझा फोटो असतो, हे लक्षात घ्या. माझे जेवढे व्हिडिओ टाकलेत त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हजर असतो, हे लक्षात घ्या. जिथे जिथे माझा फोटो नाही आहे ते व्हिडिओ खोटे असू शकतात, एवढं लक्षात घ्या. समजलं ना? तर त्याच्यामुळे कसं इथे आम्ही खात्रीशीर टाकतो व्हिडिओ, आवाजात टाकतो समोरच्याच्या, आणि समोर वस्तुस्थितीत जाऊन बघण्यासाठी त्यांचा स्वतः फोन नंबर आम्ही शेअर करतो आहे. कुठलाही विवाह केंद्र म्हणजे कुठलेही मॅट्रोमनी जे साईट असतात किंवा कुठले विवाह केंद्र असतात ते कुणाचे फोन नंबर शेअर करत नाहीत किंवा दाखवत नाही. पैसे देऊनसुद्धा ते लोक नंबर देत नाहीत. ते सांगतात की त्यांनी नाही म्हटलं किंवा त्यांचं असं झालं तसं झालं, असं खोटं खोटं सांगतात आणि फक्त पैसा लुटीचीच कामं चालतात. तर तो प्रकार आम्ही करत नाही. इथे तुमचे पैसे वाचू शकतात. मुलींना तर शून्य पैशात लग्न जमू शकतं, कारण डायरेक्ट नंबर मिळतात मुलींना. तर बऱ्याच ठिकाणी जे मध्यस्थ कायम लुडबुड करत असतात, तर इथे तो प्रकार होत नाही. इथे तुम्ही डायरेक्ट तुम्ही असता, नवरा मुलगा आणि वधू पक्ष, हे दोघंजण एक म्हणजे स्वतंत्र बोलू शकतात सविस्तरपणे. असा आमचा हा प्रकार आहे. ज्या ज्या लोकांना आवडतं त्यांनी इतर लोकांना शेअर करण्यास हरकत नाही आहे. आणि बघा, तुमची चॉईस मॅच होत असेल तर थोडे दिवस बोलून बघा एकमेकांशी आणि मग आरामात लग्न करा, घाई मारू नका. कारण प्रत्येकाचं घर, त्याचं कॅरेक्टर, समोरच्या पार्टीचं, मुलीचं कॅरेक्टर हे बघा आणि नंतर लग्न बंधनात अडका. कारण आपल्याला घटस्फोट व्हायला नको पुढे भविष्यात.
याची काळजी आम्ही घेतो आहे. कारण बरेच लोक तात्पुरते एकत्र येतात गरज आहे म्हणून आणि नंतर मग घटस्फोट करतात. तो प्रकार आपल्याला नको आहे. तर त्यासाठी आम्ही काम करतो आहे, एवढं लक्षात घ्या. आमचं काम आवडलं तर शेअर करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला काही सुचवायचं असेल आम्हाला तर खाली लिहा तुम्ही की आमचं काम तुम्हाला कसं वाटलं किंवा अजून काही आम्हाला बदल केले पाहिजेत का, ते तुम्ही सुचवू शकता. किंवा अजून खूप काही गोष्टी तुम्ही आम्हाला सांगू शकता की कसं लवकर लग्न जुळेल किंवा काय करता येईल या विषयावर पण तुम्ही चर्चा करू शकता. आम्ही ग्राहकांचा सल्ला या नावाने एक मालिका तयार केलेली आहे. त्या मालिकेत आम्ही सविस्तर तुम्ही तुमची चर्चा मांडू शकता. म्हणजे कोणत्या पद्धतीने आमची दिशा बदलायला पाहिजे का, किंवा आम्ही करतोय ते काम बरोबर आहे का, हे तुम्ही त्या मालिकेमध्ये सांगू शकता. जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. या मुलाचं लग्न आपल्याला लवकरात लवकर करायचं आहे. धन्यवाद.